वाईट वाटतं माणच्या पुरुष मंडळांचं. आई देखत म्हणावं लागतं तुझंच खरं आहे, बायको देखत म्हणावं लागतं तुझंच खरं आहे, आणि दोन्ही एकत्र आल्यावर म्हणावं लागतं बाहेरच बाहेर आहे. नवरा बायको रस्त्यात चालत चालत चालले, गाडा आडवा आलं. बायको म्हणली बघा तुमचे पाहुणे आडवे आले. नवरा म्हणला राम राम सासरे बुवा. बायको नवऱ्याची चेष्टा करायला गेली, नवऱ्यानं बायकोचं खानदानच बदलून टाकलं. This is a power from a man. काय करता? एकाची बायको, आता बायका बायकांचं बोलणं काय साधं नसतं. एकाची बायको मैत्रिणीमध्ये गेली, ती म्हणली बया काय पण म्हणा, राजकारण करावं तर माझ्या पप्प्याचा बा सारखंच का? अकरा वर्ष झालं त्याचा कोणी राजकारणामध्ये हात पकडला नाही, एवढा माझा पप्प्याचा बा राजकारणामध्ये कसा आहे? तरबेज आहे. मग बाकीच्या बाई म्हणजे होय का? तुझा पप्प्याचा बा राजकारणामध्ये एवढा तरबेज आहे, मग तुझा पप्प्याचा बा जर त्या वर्षी पक्ष का बदलतो? ती म्हणली बाई बदल नका पक्ष, पण त्यानं मला बदलला नाही याचा मला अभिमान. कुणाची बायको देखणी कोणाला त्याचा अभिमान, कोणाचा बंगला भारी कोणाला त्याचा अभिमान. काय करता? मी बऱ्याच दिवस झाले मी विचार करतो तो नवरा बायको जर मोटरसायकल जर चालले, गाडीतलं जर पेट्रोल जर संपलं, नवरा पेट्रोल टाकायला जात असताना बायकोला पेट्रोल पंपाच्या बाहेर का ठेवतो आणि नंतर पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल टाकायला का जातो? मी एकदा पेट्रोल पंपावर गेलो पकवाजवाले महाराज, आणि त्या पेट्रोल पंपावर असं लिहिलं होतं, आग लावणाऱ्या वस्तू कृपया बाहेर ठेवा. कळलं का तुम्हाला? ज्यांना कळलं त्यांना ना कळलं, ज्यांना नाही कळलं जे हरी कीर्तन संपल्यावर प्रसाद घेतल्याशिवाय कोणी सुद्धा जाऊ नका घरी. काय करता? एकाची बायको नवऱ्याला म्हणली, म्हातारी एकदा म्हाताऱ्याला म्हणली, होय होय, काय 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 गडी माणूस मेल्यावर कुठे जातात? गडी माणूस मेल्यावर कोण मेल्यावर? गडी माणूस मेल्यावर म्हातारा चाप्टर होतं. म्हातारा म्हणलं गडी माणूस मेला ना स्वर्गात. म्हातारी म्हणजे स्वर्गात काय असतं? म्हातारा नाही चॅप्टर. म्हातारा म्हणले अप्सरा असते अप्सरा. आणि बाया माणूस मेल्यावर कुठे जातात? बाया माणूस मेल्यावर कुठे जातात? ते आपण स्वर्गात जातात. आणि तिथं स्वर्गात काय असतं? म्हातारा नाही चॅप्टर, ऐंशी उन्हाळा खाल्लेलं. म्हातारा म्हणतं वानर असतात वानर. म्हातारी रडायला लागली. म्हातारी म्हणली काय चांगलं नशीब तुमच्या पुरुषांचं, काय वाईट नशीब आमच्या बायकांचं. का तुम्हाला इथं पण अप्सरा, वर पण अप्सरा,
खाली
आम्हाला वर पण वाढणार.
आता आता मी काय बोललो का? आता बोललो का? सांगा बरं चोपदार बाबा. तुम्ही हुशार झाले, तुमचा आता काय बोलून काय फायदा नाही. आता तुम्ही किती हुशार झाले एका मिनिटात तुम्हाला दाखवतो. आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर एका आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर त्या माणसाचा शंभरावा होतो. आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर एका वर्षाच्या त्याचा दुसरा बंगला उभा राहतो. आपलं कीर्तन जर कंपनीच्या उद्घाटनाला जर ठेवलं तर वर्षात दुसरी कंपनी उभी राहते. आणि आपलं कीर्तन जर लग्नात जर ठेवलं असा जी माणसं मोठ्याने असतात ती आतून बाहेर निर्मळ असतात, आणि जी माणसं गालातल्या गालात असतात ती पिवरा त्या गाठीची असतात. तरी पण माणसं एवढी बेकार कणतात पण हसत नाही ती. आणि छातीत चमकल्यावर गेला, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. त्याला खाली गा त्याला खाली गाणं जोडले. नवीन पद्धत निघाली ना, क्या कोई अंबर से सूर्य भी चलता है. काय काय लावलंय? चला चला, विषय काय होत? विठ्ठल. चला ऐका, पाची पांडव जातात, अश्वत्थामाला पकडून आणतात आणि पाची पांडव म्हणतात, द्रौपदी ह बघ, हा तुझा शत्रू आहे, याला कुठली शिक्षा द्यायची तेवढी सांग. द्रौपदी म्हणले, काम करा. काय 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 ह्याला माफ करा. कृष्ण म्हणला का?